हॅलो गाईज, तर आज मी बनवली होती आपली सगळ्यात आवडती वस्तू, तीच म्हणजे की बिर्याणी. मग ती मटन बिर्याणी असो की चिकन बिर्याणी, सगळ्यांनाही खूपच आवडते. तसं तर मला आवडते चिकन बिर्याणी, पण आमच्या आहोंना आवडते मटन बिर्याणी. तर आज म्हटलं चला तेच बनवूया. तर किती छान दिसत आहे बघा, एकदम यम्मी झाली होती. तर मी अर्धा किलो मटण आणलं होतं, त्यातलं थोडंसं मटण मी रस्सा करण्यासाठी काढलं होतं. तांदूळ मी अर्धा तास भिजवत ठेवले होते. तांदूळ भिजवत ठेवले की छान असं खिलखिलीत भात होतोय. आणि आलं लसूणची पेस्ट करून ठेवली होती. तर आता पहिला आपण मटण मॅरिनेट करून ठेवायचं आहे. त्यासाठी मी एक वाटी दही घेतलं होतं. कोथिंबीर जास्त टाकायची आणि पुदिनाही टाका, पुदिना माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी स्किप केला आहे. लाल तिखट टाकलं होतं जे आपलं नॉर्मल घरातलं असतं ते. काश्मीरी लाल मिरची एक चमचा टाकली होती, गरम मसाला एक चमचा टाकला होता, धनजिरं पावडर पावडर घेतली होती एक चमचा आणि मीठ स्वादानुसार टाकलं होतं. मीठ थोडंसं टाकायचं आहे, नंतर आणि आपण ॲड करायचं आहे यामध्ये. लिंबू एक पिळला होता मी, तुम्ही जास्त पिळला तरीही चालते, खूप छान आंबटसर अशी टेस्ट येते. ह्यामध्ये थोडासा मटण मसाला ॲड करायचा आहे. बिर्याणी मसाला तुम्हाला जर अशी लवंगेची वगैरे चव आवड आवडत असेल तर बिर्याणी मसाला ॲड करू शकता. आम्हाला असं खड्या मसाल्यांची जास्त चव आवडत नाही, त्यामुळे मग मी ते टाकतच नाही, ते स्किप करते मी. तेल थोडंसं ॲड करायचं आहे आणि हळदी थोडी ॲड करायची आहे, आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहे यामध्ये. एवढं ॲड करून मस्त असं अर्धा ते पाऊण तास किंवा पंधरा वीस मिनटं ठेवला तरीही चालतं आहे. छान मॅरिनेट होतं आहे ते पंधरा वीस मिनटामध्ये. झाकून असं ठेवायचं आहे. इकडे मी पाणी गरम करायला ठेवले होते. आणि तुमचं जेवढं मटण मॅरिनेट छान होईल ना तितकी बिर्याणीला चव खूप छान येते. तर मी ते मॅरिनेट होईपर्यंत, पाणी गरम होईपर्यंत रस्सा करून घेऊया म्हटलं. त्यासाठी तीळ, जिरं, खोबरं आणि कोथिंबीरीची पेस्ट करून घेतली होती. हे आता छान असं भाजून घेणार आहे. ह्यामध्ये आलं लसूणची पेस्ट पण मी ॲड करत आहे. आता एक दोन तीन वाटीच रस्सा करायचा होता, म्हणजेच की तांबडा रस्सा. त्यासाठी मसाला एकदम कमी केला होता मी. ह्यामध्ये मटण ॲड करून लाल तिखट आणि मीठ थोडं थोडंच टाकणार आहे. आज काही जास्त स्पायसी करायचं नाही आहे. ही जी अर्धा किलोची म अर्धा किलो मटणाची आणि एक किलो तांदूळ घेतली होती, ही बिर्याणी सात आठ जणांना पुरेशी होते. एक तीन ते चार सीटा द्यायच्या आहे, त्यामध्ये आपला तांबडा रस्सा तयार होईल. तरी मी दालचिनी, लवंग, मिरी, थोडं बदाम फूल आणि तेजपत्ता घेतला होता. हे मी ना आता स्टार्टिंगला एक पाच ते सात मिनटं पाण्यात उकळवून पूर्ण गाळून काढून मग मी ह्यामध्ये तांदूळ उकळवते. तुम्ही तसंही टाकू शकता, तुम्हाला जर टेस्ट ह्याची आवडत असेल तर. मला हे असं म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच आवडतच नाही खडे मसाले जास्त, त्यामुळे मग मी ही पद्धत यूज करते. किंवा मग तुम्ही एका सुती कापडाच्या कपड्यामध्ये ना हे सगळे मसाले असे बांधून त्यामध्ये तांदळासोबत सुद्धा ॲड करू शकता, ते आपल्याला नंतर वेगळे करता येतात.
तर तांदूळ आपल्याला फक्त आणि फक्त साठ ते सत्तर टक्के शिजवायचा आहे. जास्त शिजला तर बिर्याणी गिर्र होते. तर आपला इथे सत्तर टक्के शिजलेला होता. तर मी आता गॅस बंद केलेला आहे आणि आता तांदूळ काढून घेणार आहे सगळे. आपला कांदा पण इथे कांदा फ्राय करताना ना एक काळजी घ्यायची, जास्त पुढे जाऊ द्यायचा नाही, नाहीतर मग खूपच असं करपल्यासारखं होतं आहे. थोडा गोल्डन कलर दिसला की लगेचच गॅस बंद करायचा आहे. तर इथं आपण मटण आता फोडणी घालत आहे. कांदा आणि टमाटर दोन दोन घालायचे आहेत. आलं लसूणची पेस्ट त्यातसुद्धा ॲड करायची आहे. ह्यामध्ये मी थोडा फ्राय केलेला कांदा घालत आहे. हा स्टार्टिंगलाच घालायचा असतोय, पण मी नंतर फ्राय केल्यामुळे आत्ता घालत आहे. तुम्ही स्टार्टिंगला फ्राय करून ठेवलेला असाल तर पहिला ॲड करू शकता. आणि तुम्ही बिर्याणीला होईल तेवढी आलं लसूणची पेस्ट घरात तयार करून आणि थोडी जास्त घाला. पॅकेटची काय होते, जास्त चव नसते हो त्यामध्ये. ह्यामध्येही थोडंसं लाल तिखट आणि मीठ थोडंसं ॲड करायचं आहे, जेवढं कांदा टमाटर आपण घातलं असेल त्यानुसार. आणि ते मॅरिनेट केलेलं मटण जे होतं ना ते यामध्ये ॲड केलं आहे मी. पाणी थोडंच ॲड करायचं आहे, जास्त पाणी ॲड करायचं नाही. ह्याला एक मी चार शिटा देणार आहे, चार ते पाच शिटा देणार आहे. आपला रस्सा छान असा तयार झालेला आहे, मस्त असा सुगंध येत होता. ह्याचा आपण आता थर रचणार आहोत. हे मटण झालेलं आहे तयार, शिजलेलं होतं छानपैकी. ह्याचा वरचा कटनं पूर्ण काढून घ्यायचा आहे, कारण की बिर्याणीला वर जे गार्निशिंग करतात ना त्यामध्ये ते केसरचं पाणी किंवा मग कलर करून पाणी मी काय ते ॲड करत नाही तसलं काय. मी ह्याचाच कट काढते आणि डायरेक्ट गार्निशिंगमध्ये तो कट वरून वतते. तर आपण यामध्ये दोन थरसुद्धा रचू शकतो किंवा एक थरसुद्धा रचू शकतो. आम्हाला ते जास्त असं पांढरा पांढरा भात खाऊ वाटत नाही, त्यामुळे मी दोन थर रचते, म्हणजे छान असं सगळीकडेच तो मसाला लागू होतोय. तुम्ही एक थर रचला तरीही छान होते, थोडं हाताने आपल्याला मिक्स करावी लागते बिर्याणी एवढंच. तरी तिथं कोथिंबीर आणि पुदिना नक्की टाका, पुदिन्याने खूप छान टेस्ट येते. कोथिंबीर टाकलेली आहे मी, थोडासा तळलेला कांदा टाकत आहे. कांदा तुम्ही जास्त टाकला तरीही चालते. आणि ह्या आपण आता मटणचा दुसरा लेअर लावत आहे. तिकडे मी तवा गरम करायला ठेवला होता. हे दोन लेअर झाले की मग लगेचच झाकून आपण तव्यावर ठेवणार आहोत. आपल्याला जर पाहिजे असेल तर आपण ते पीठ मळून वगैरे साईडनं प्लेटला लावू शकतोय, पण मला काही तेवढी गरज वाटत नाही, कारण की मी कायम असंच भांडं ठेवते आणि त्याच्यावर काहीतरी वजन ठेवून तसं ठेवते. छान दम लागतोय. दहा ते पंधरा मिनटं मंद आचेवर ठेवायचं, एकदम मस्त दम बिर्याणी होते.
छान असं गार्निशिंग झालं बघा त्या कटाचं. काही कलर वगैरे काहीच टाकत बसायचं नाही, जे असतंय त्यामध्येच ॲडजस्ट करायचं. तर माझा तवा छान गरम झाला होता. आता हे दोन मिनटं मी हाय फ्लेमवर ठेवणार आहे, म्हणजेच की मोठ्या गॅसवर. दोन मिनटं झाले की लगेचच एकदम लो फ्लेम करायचे आणि दहा ते पंधरा मिनटं ठेवायचे आहे. मी या खलबत्ता ठेवते दरवेळी किंवा कुकर ठेवते, त्याने खूप छान दम येतो आणि बिर्याणी अशी आपली पंधरा मिनटातच मस्त अशी तयार झालेली आहे. पाहू शकता किती छान दिसत आहे. चला या बिर्याणी खायला. आणि काही चॅनलला सबस्क्राईब करायला, फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ आवडत आवडत असले तर लाईक देखील करा, कमेंट करत जावा. तुमची काही वेगळी पद्धत असेल तर माझ्यासोबत नक्की शेअर करा. आणि एक नंबर बिर्याणी झाले बघा. मटण बिर्याणी करायला खूप अवघड वाटतंय, पण तेवढंच इझी पण आहे. ज्यांना आवडते त्यांना तर करून दिलंच पाहिजे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.